नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. शहरातील वेगवेगळ्या भागात रविवारी सायंकाळी दोन गाड्यांनी पेट घेतला. मात्र अपुऱ्या यंत्रणेमुळे या दोन्ही गाड्या विझवताना अग्निशमन विभागाला कसरत करावी लागली. या दोन्ही गाड्या विझवताना अग्निशमन विभागाला यश आले आहे. मात्र या विभागाकडे एकच अग्निशमक बंब असल्यामुळे कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ झाली. रविवारी 7च्या सुमारास सर्जेपुरा भागामध्ये एका रिक्षामध्ये गॅस भरला जात असताना गॅसचा स्फोट होऊन रिक्षाने पेट घेतला. या घटनेची माहिती अग्निशमन विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने या ठिकाणी अग्निशमन बंब पाठवला. सर्जेपुरा येथील रिक्षाला लागलेली आग विझवण्याचे काम सुरू असतानाच गुलमोहर रोडवरील शिलाविहारजवळ एका छोट्या टेम्पोने पेट घेतला. याबाबत अग्निशमन विभागाला परिसरातील नागरिकांनी माहिती दिली. मात्र अग्निशमन विभागाकडे दुसरी गाडी नसल्यामुळे त्यांनी सर्जेपुरा येथील आग विझल्यानंतर गुलमोहर रोडला आपली गाडी नेली. त्यामुळे गुलमोहर रोडला अग्निशमन विभागाचा बंब जाण्यास स्थानिक नागरिकांनी माहिती दिल्यानंतर 10 ते 15 मिनिटांचा अवधी लागला. तोपर्यंत गाडीने चांगलाच पेट घेतला होता. अग्निशमन विभागाच्या जवानांनी पाणी मारून ही आग आटोक्यात आणली. मात्र अपुऱ्या यंत्रणेमुळे एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी आग लागल्यामुळे त्या नियंत्रणात आणताना या विभागातील कर्मचाऱ्यांची धावपळ झाली. Bureau report, ATV news, Ahmednagar.